नमस्कार. हे आमचं क्षेत्र आहे ऊसाचं, एक एकर. तर आम्ही याचा संपूर्ण पाला काढलेला आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. एक एकराचा पाला संपूर्ण काढलेला आहे अशा प्रकारे. शहाऐंशी झिरो बत्तीस हे अशा प्रकारे बघा ऊस अशा अशा प्रकारे असा पाला काढलेला आहे. तर ह्याचं पाला काढण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे ऊसाला हवा खेळती राहते आणि ऊसाची जी ही कांडी जी असते का नाही, फुगवण क्षमता वाढते ह्याची, फुग फु ऊस फुगतो चांगला, जाडी वाढते. आणि ही जी पाचोट आहे पाचोट, त्याचा खात होतो खात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पाणी द्यायचं म्हणजे कुठं पाणी गेलं आहे, कुठवर पोचलं आहे हे बघता येते आतमध्ये फिरून. आणि त्यातून का असे कोंबारे येतात, पाला काढल्यानंतर कोंबारे येतात. कोंबाऱ्याला कसा अडचण होत नाही निर्माण. हे अशा प्रकारे जाडजूड कोंबारे येतात ऊसाला, तुम्ही बघू शकता. तर पाला काढणं फार महत्त्वाचं आहे बघा, आवरेज बी वाढते, टनेज. आणि विशेष म्हणजे ह्यात ही येत नाही गावात, यातमध्ये गावात येत नाही खालच्या सरीत. जे आपलं फवारणीला ती खर्च व्हायचा ती काय एवढा होत नाही, त्यामुळं ऊसाचा पाला काढणं गरजेचं असतंय. तरी ज्यांच्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस लागवड केली त्यांनी एक सहा ते सात महिन्यांनी पाला अवश्य काढावा, बघावा फरक काय पडतंय ते. एक अर्ध्या एकराचं काढून बघावा म्हणजे लक्षात येतंय. तरी पण नमस्कार.